Audio Jungle.
नमस्कार, पब्लिक फाईट चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच सकल चर्मकार समाजातर्फे बेमुदत आमरण उपोषण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यासाठी करण्यात आले.
योजना हे शासनाचे नाटक आहे. त्यांना शासनाला खऱ्या अर्थानं न्याय द्यायचा असेल तर सर्व समाज घटकाला सोबत घेऊन सर्व समाजाला आणि सर्व महामंडळाला योग्य न्याय द्यावा लागेल. त्या तेव्हा हे शासन खरं काम करतंय असा अर्थ त्याचा अर्थ होईल.
नाही, उपोषणानंतर हे तुमची शासन स्तरा शासनाने दखल घेतली नाही तर पुढचा पवित्रा काय राहणार?
हे उपोषणामध्ये शासनाने आमची दखल घेतली नाही तर आम्ही यापुढे नंतर आम्ही त्यांच्या विरोधामध्ये रास्ता रोको, त्याच्यानंतर मुंबई कार्यालयावर मंत्रालयामध्ये आम्ही मोर्चा नेऊ. सर्वप्रथम चर्मकार समाजासोबत जो अन्याय, जो जातीवाद, जो भेदभाव करत आहे, जी शिवसेना भाजप सरकार जे भेदभाव करत आहे, सर्वप्रथम या शिवसेना भाजप सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. आमच्या अनेक मागण्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहेत. त्याचबरोबर आमची प्रमुख मागणी अशी आहे, संत रोहिदास महामंडळामध्ये चर्मकार समाजाचे जे कर्ज प्रस्ताव मुंबई प्र कार्यालयामध्ये सर्व कागदपत्र तयार करून पूर्ण मुंबई प्र ऑफिसमध्ये जे प्रलंबित आहेत त्या लाभार्थ्यांना तात्काळ कर्ज वाटप करण्यात यावं. त्याचबरोबर लाभार्थ्यांना जी जाचकाठी लावलेल्या जामीनदाराच्या हमीपत्र त्या जाचकाठी रद्द करण्यात याव्या. त्याचबरोबर वाहन कर्ज योजना चालू करण्यात यावी. त्याचबरोबर पन्नास लाख रुपये मर्यादेची उत्कर्ष योजना दहा लाख रुपयेपर्यंतची सुविधा योजना ही तात्काळ सुरू करण्यात यावी. त्याचबरोबर चर्मकार समाजाच्या बांधवांना जे ब्रिक्स इंडिया कंपनीचे जे कर्मचारी कामगार जे असभ्य उद्धट वागणूक देतात ती ब्रिक्स इंडिया कंपनी तात्काळ रद्द करण्यात यावी. त्याचबरोबर संत रोहिदास महाराजांचं स्मारक स्थापन व्हावं. त्याचबरोबर संत रोहिदास महाराजांच्या जयंतीनिमित्त सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी. या मागण्यासह या मागण्यांसाठी आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलोय आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य पूर्ण होत नाही, जोपर्यंत मुख्यमंत्री आमच्या समस्या जाणून घेण्यासाठी सह्याद्री अतिथीगृहावर बैठक आयोजित करत नाही, तोपर्यंत आम्ही उपोषण थांबवणार नाही. आमचं उपोषण असंच चालू ठेवणार आहोत.
ते तुमच्या मागण्यासाठी शासन स्तरावर काय काय प्रयत्न केले?
आतापर्यंत आम्ही आतापर्यंत अनेक निवेदनं आम्ही जिल्हा कार्यालय, विभागीय व्यवस्थापक संत रोहिदास महामंडळाचे जिल्हा निवड समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी यांच्या मार्फत संबंधित विभाग आणि महाराष्ट्राचे सामाजिक न्याय सामाजिक न्याय तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सर्वांना आम्ही आतापर्यंत पत्रव्यवहार, सर्वांना निवेदनं दिलेली आहे, परंतु आमच्या मागण्या आतापर्यंत मान्य झाल्या नाही. चर्मकार समाजाला न्याय आतापर्यंत मिळालेला नाहीये, त्यामुळे त्यामुळे आम्हाला ही उपोषणाची वेळ आलेली आहे.
नाही, शासन शासन निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, तीर्थयात्रा योजना या सुरू करतात, तर तुमच्या मागण्याकडे शासन दुर्लक्ष करत आहे.
शंभर टक्के आमच्या मागण्याकडे शासन दुर्लक्ष दुर्लक्ष करत आहे. तर आपलं शासन हे ज्या ज्या योजना, विविध योजना काढत आहे, हे मतांचं राजकारण त्यांचं चालू आहे. त्यांना जे दुर्लक्षित समाज.